मंदिर परिसरात काम सुरू असल्याने भाविकांनीही दक्षता घ्यावी, दर्शनाचा लाभ घेताना गर्दी टाळावी असे आवाहन मंदिर समितीने केले असून भाविकांच्या मदतीला स्वयंसेवक व पोलीस यंत्रणा आहे. बाहेर गावाहून येणाऱ्या वाघ्या मुरळी तसेच भक्तांची गैरसोय होऊ नये त्यासाठी ट्रस्टने त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. भाविकांना वाहनाची पार्किंग करावी कुठे हा मोठा प्रश्न असतो, तर परिसरात वाहनतळाची व्यवस्था केली असून ती खासगी यंत्रणेला देण्यात आलेली आहे. यावेळी खंडोबा मंदिर अध्यक्ष रमेश चोपडे, सचिव साहेबराव पळसकर, विश्वस्त सोमीनाथ शिराणे, सातारा पोलीस ठाण्याचे पांडे पंडित व आशिष दांडेकर व नागरिक उपस्थित होते.
जेणेकरून या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे देखील या ठिकाणी हे त्यांच्या व्यवस्थापनाखाली त्यांचं हे मंदिराची यात्रा आहे, त्यांचे देखील या ठिकाणी बारकाईने लक्ष राहणार आहे. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता पोलीस डिपार्टमेंटचे या ठिकाणी आम्हाला सहकार्य मिळणार आहे. यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांना कुठेही त्रास होणार नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. महिलांना ज्या रांगेत आहेत त्या ठिकाणी देखील पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पुरुषांना देखील पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातून दर्शन झाल्यानंतर आपले दक्षिणेकडून जो बाहेर छोटासा दरवाजा आहे त्यामधून निघण्याकरता अडचणी होतात, त्याही ठिकाणी आमचे विश्वस्त पोलीस आणि सुरक्षा गार्ड त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि दर्शन झाल्यानंतर बाहेरून इकडून जे जातात, आपले दीपमाळीपासून बाहेर पडण्याचा मार्ग आहे, या ठिकाणी अतिशय चोख बंदोबस्त असा ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मंदिरावरती विद्युत रोषणाई अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिरातर्फे आपले कॅमेरे दहा ते पंधरा कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे की जेणेकरून कुठेही यात्रेमध्ये अनुचित प्रकार घडू नये, त्या ठिकाणी आमचे सातत्याने बारकाईने देवस्थानचे या ठिकाणी लक्ष आहे. त्याचप्रमाणे आपले चंपाषष्ठी यात्रा दिनांक सात बारा दोन हजार चोवीसला होत आहे आणि त्यानिमित्ताने सकाळी सात वाजेला मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम होत होणार आहे व तो महाआरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर छोटी खाणी आपला देवस्थानतर्फे मान्यवरांच्या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या यात्रेमध्ये कमीत कमी दोनशे ते तीनशे दुकानं, आपले हॉटेल्स, खेळणे पाळणे, रहाट पाळणे, ब्रेक ब्रेक डान्सर आणि साहित्याचे पूजेचे साहित्याची दुकाने, छोटे छोटे स्टॉल स्टॉल्स इत्यादी या ठिकाणी लाव लावण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे भाविकांना येण्याकरता आणि इथं कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावा या दृष्टिकोनातून देवस्थानतर्फे येणाऱ्या भाविकांची वाहनतळाची व्यवस्था एम I T Athwar builder यांच्याकडे रितसर परवानगी घेण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिके देखील महानगरपालिकेतर्फे देखील आम्ही त्याची रितसर परवानगी घेऊन त्यांनी आम्हाला वाहनतळास एन ओ सी दिलेली आहे. त्याप्रमाणे त्या ठिकाणी आपले पोलीस यंत्रणा सज्ज राहणार आहे. कुठेही इथे मंदिरा आपल्या गर्दीमध्ये एम I T पासून ते आपले आमदार रोड हायकोर्ट कॉलनी ते एस आर पी तर कांचनवाडी या ठिकाणी येणारे जे वाहनं आहेत त्याच ठिकाणी ते थांबवले जाते आणि ही वाहनतळ ज्याला लिलावधारक आहे त्या ठिकाणी त्यांना पावती फाडण्याची आम्ही रितसर त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. <coughs> अजून काय?
महानगरपालिकेतर्फे सिटी बसची काही व्यवस्था करण्यात आली, काही बोलणं झालंय का?
महानगरपालिकेतर्फे सिटी बसची व्यवस्था करण्याकरता आपल्याकडे जागा अपुरी आहे आणि त्यांना कुठे जागा नसल्यामुळे ते आम्ही तिथं मागणी केलेली नाही.
रविवारी खास करून चंपाषष्ठीच्या दुसऱ्या दिवशी रविवार पडतोय, यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रविवारी भाविकांची प्रचंड गर्दी असते, वरून ऊन असते, व्हेंटिलेशन होत नाही, काही वृद्ध अबलांना त्रास होतो, याच्यासाठी दवाखाना वगैरे काही व्यवस्था आहे?
हा, त्याचप्रमाणे महानगरपालिकेतर्फे आम्ही त्यांना पत्र देऊन आरोग्य शिबिर या ठिकाणी मंदिरात ठेवलेले आहे की जे वयोवृद्ध वगैरे असतील त्यांना त्रास होत असेल लगेच त्यांना तत्परतेने त्या ठिकाणी इमर्जन्सी म्हणून त्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शिबिर, रक्तदान शिबिर देखील या मंदिरामध्ये ठेवण्यात आलेले आहे.
टॉयलेट बाथरूमची काही व्यवस्था?
टॉयलेट बाथरूमची या ठिकाणी महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी केलेली आहे. पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे आणि यात्रेमध्ये आपले महानगरपालिकेतर्फे टँकरची देखील पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ठिकठिकाणी गावातील आमचे जे स्वयंसेवक मंडळ आहे त्यांनी देखील जेवणाची भाविकांना व्यवस्था केलेली आहे. आणि मंदिरातर्फे जे पोलीस डिपार्टमेंट आहे, स्वयंसेवक आहे आणि सुरक्षा गार्ड आहे, इतरांना या ठिकाणी देवस्थानतर्फे महाप्रसादाचा कार्यक्रम तीन दिवस सातत्याने या ठिकाणी वाटले जातो. त्याचा लाभ भाविक देखील या ठिकाणी घेतात. अशी या ठिकाणी चोख व्यवस्था देवस्थानतर्फे ठेवण्यात आलेली आहे.